नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अपंग व्यक्तींना कृत्रिम अवयव व साधने पुरवणे ही जी योजना आहे या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, महाराष्ट्र शासनाचे निर्णय आणि योजनांविषयीची माहिती आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मित्र हो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत अपंग व्यक्तींना कृत्रिम अवयव व साधने पुरवणे ही योजना राबवली जाते. या योजनेचा उद्देश गरजू अपंगांना त्यांच्या वैयक्तिक गरजेनुसार आवश्यक ती साधने देणे, तसेच त्यांच्या वयोगटानुसार किंवा आवश्यकतेनुसार ती बदलता यावी त्यासाठी कृत्रिम अवयव, तीन चाकी सायकल पुरवण्याची योजना आहे. तर या योजनेमध्ये अंध, अंशतः अंध, अस्थिव्यंग आणि कर्णबधीर या प्रवर्गातील उमेदवार किंवा या प्रवर्गातील नागरिक पात्र ठरतात. या योजनेमध्ये प्रमुख अटी ज्या आहेत त्या विहित नमुन्यातील अर्ज सादर करणे गरजेचं आहे. लाभार्थ्याच्या पालकाचे उत्पन्न दरमहा पंधराशे रुपयापेक्षा कमी असावे. पंधराशे ते दोन हजारपर्यंत उत्पन्न असणाऱ्या व्यक्तींना सदर साधनाची अर्धी रक्कम भरावी लागेल आणि अर्जदाराचे अपंगत्व किमान चाळीस टक्के अथवा त्यापेक्षा जास्त असावे. आता या योजनांमध्ये जे काही लाभ दिला जातो त्याचं स्वरूप म्हणजे अस्थिव्यंगांसाठी किंवा अपंगांसाठी कृत्रिम साधने, ज्यामध्ये कॅलिपर्स, बूट, पाठीचे जॅकेट, कृत्रिम अवयव, तीनचाकी सायकल, मूकबधिरांना श्रवण यंत्रे, अंधांना चष्मे, पांढरी काठी इत्यादी रुपये तीन हजारपर्यंतचे साहित्य दिले जाते. यासाठी विहित नमुन्यातील अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह त्यांनी सादर करणं गरजेचं आहे. या योजनेविषयी अधिक माहितीसाठी किंवा अर्ज सादर करण्यासाठी आपण जिल्हा समाज कल्याण अधिकारी, सर्व जिल्हा परिषदा व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर या ठिकाणी संपर्क साधून आवश्यक ती माहिती घेऊ शकता. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.